नमस्कार. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या समाजसुधारकांची माहिती आपण या सिरीजमध्ये घेणार आहोत, ज्याच्यातील पहिले समाजसुधारक आहेत ते आहेत महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी खूप साऱ्या क्षेत्रामध्ये काम केले, जसं की शिक्षण असेल, स्त्रियांच्या बाबतीत असेल, अस्पृश्यांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल. तर त्याची इन शॉर्टमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बेसिक माहिती त्यांची घेऊया. त्याच्यामध्ये त्यांचा जन्म आहे 11 एप्रिल 1827 रोजी, मृत्यू 18 नोव्हेंबर 1890 साली. त्यांच्या आईचं नाव होतं चिमणाबाई आणि वडिलांचं नाव होतं गोविंदराव. त्यांचं जे शिक्षण झालं ते प्राथमिक शिक्षण झालं पुणे येथे पंतोजींच्या शाळेमध्ये त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं, जे की मराठी माध्यमातून होतं. आणि जे माध्यमिक शिक्षण झालं झालं ते स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये झालं. त्यांचा विवाह झाला होता सावित्रीबाई फुले, ज्या की पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या. आता यानंतर आपण त्यांच्या कार्याची माहिती घेणार आहोत. ज्याच्यामध्ये त्यांनी महिलांच्या संदर्भात मुलींसाठी ज्या शाळा सुरू केल्या त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. 3 ऑगस्ट 1948 साली पुण्यातील बुधवार पेठेमध्ये भिडेवाड्यामध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यानंतर 3 जुलै 1851मध्ये चिपळूणकरांच्या वाड्यात त्यांनी दुसरी शाळा सुरू केली. 17 सप्टेंबर 1851 रोजी रास्ता पेठेमध्ये तिसरी शाळा सुरू केली आणि अजून एक शाळा जी की 15 मार्च 1852 रोजी वेताळपेठेमध्ये सुरू केली. त्यानंतर दुसरं त्यांचं जे कार्य होतं ते होतं अस्पृश्यांच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. तर त्याच्यामध्ये इन शॉर्ट 1852 रोजी नेटिव्ह फिमेल स्कूल सभा, पुणा लायब्ररी यांची त्यांनी स्थापना केली. 19 मे 1852 रोजी वेताळपेठेमध्ये अस्पृश्यांची पहिली, म्हणजे भारतातील अस्पृश्यांची पहिली शाळा त्यांनी सुरू केली. सप्टेंबर 1853मध्ये महार आणि मांग या जातींच्या उद्धारासाठी किंवा त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मंडळी नावाची स्थापना सुरू केली. 1855 साली प्रौढांसाठी पहिली रात्र शाळा त्यांनी सुरू केली. 18 जानेवारी 1863 रोजी पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना त्यांनी स्वतःच्या घरामध्ये सुरू केली, कारण त्यावेळेस ज्या काही विधवा होत्या त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारामधून खूप मोठ्या प्रमाणावरती बालहत्या व्हायच्या आणि त्या रोखण्यासाठी त्यांनी पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. व्हिक्टोरिया येथे व्हिक्टोरिया अनाथ आश्रमाची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर 1873 साली खूप इम्पॉर्टंट अशा सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली. 1853 साली स्त्री शिक्षणाच्या अमूल्य कार्याबद्दल, म्हणजे त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल जे काही कार्य केले होते त्यावेळेस असणाऱ्या भारतातील ब्रिटिश सरकारद्वारे त्यांना स्त्री शिक्षणाचे जनक अशी पदवी दिली किंवा अशाने त्यांना गौरवान्वित केले गेले. विधवांच्या केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून त्यांनी एक दिवसीय न्हाव्याचा संप घडवून आणला. पुणे कमर्शियल आणि कॉन्ट्रॅक्टिंग कंपनी याचे कार्यकारी संचालक म्हणून ते कार्यरत होते, ज्याच्यामुळे त्यांनी खूप साऱ्या ठिकाणी, मुंबई असेल, पुणे असेल, खूप सारे बांधकाम, इमारती उभारल्या गेल्या. त्याच्यामधील कात्रजचा बोगदा असेल किंवा खडकवासला धरण असेल, या सगळ्याचे बांधकाम त्यांनी त्यावेळेस केलेलं होतं. भारतातील पहिली कामगार संघटना ही नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली होती, परंतु त्याला प्रोत्साहन देण्याचं काम हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप साऱ्या ग्रंथ लिहिले किंवा खूप साऱ्या प्रकारे त्यांनी ज्या काही चळवळी उभ्या केल्या त्यातील एक होतं की खतफोडीचे बंद, जे की 1875 साली झाले होते. आता यानंतर आपण इन शॉर्ट त्यांचे साहित्य बघणार आहोत. त्यांचं साहित्य होतं तृतीय रत्न, हे एक नाटक त्यांनी केलं होतं, जे की महाराष्ट्रातील पहिलं सामाजिक नाटक होतं. त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, इशारा आणि अस्पृश्यांची कैफियत अशा प्रकारचं त्यांचं साहित्य, अशा प्रकारच्या साहित्यांची निर्मिती त्यांनी केली होती. अशा प्रकारे आपण इन शॉर्टमध्ये आज या व्हिडिओमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याची माहिती.